द्राक्ष पिकवली, बेदाणा तयार केला, त्या बेदाण्याची बाजारपेठ तासगाव आणि सांगली झाली. व्यापारी म्हणून तुम्ही आला, बाजार समितीनं चांगलं कोऑर्डिनेशन केलं आणि ही इंडस्ट्री उभी राहिली. आता 100% 2000 5000 कोटीचा टर्नओव्हर असणारी इंडस्ट्री आहे. पण या इंडस्ट्रीमध्ये काही दोष आहेत बापनासाहेब, ते दोष आपल्याला दुरुस्त करायचे आहे. बाजार समिती टिकली पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, व्यापारी टिकला पाहिजे. ह्यात जे चुकीचे आहेत त्याला चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायची दानत व्यापाऱ्यांनी पण ठेवली पाहिजे. आता म्हणजे माझी पहिली तुम्हाला विनंती राहील, कारवाई कारवाई काय तर बेदाना असोसिएशननं ह्याचा जर फॅक्ट चेक केली तो खरोखर चीनचा बेदाना आहे, चीन मार्गे अफगाणिस्तानला आला, अफगाणिस्तान सांगली जिल्ह्यात आला. आणि बरं सांगली जिल्ह्यात आता काही जण म्हणतात की बटेजा असतील, राहुल बापनाने एक निवेदन काढलं. काय निवेदन काढलं की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो. निश्चितपणाने तुम्ही शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत काम केले. तुमचा जर बेदाना तुम्ही आणलेला तर तुम्ही बापनासाहेब मान्य केलं की 1700 टन बेदाना आलाय. हा 1700 टन बेदाना गेला कुठं? तासगावच्या मार्केट कमिटीमध्ये सौद्यात विकला, सांगलीच्या सौद्यात विकला, का तुम्ही केवळ वॉशिंगच करून दिलाय? तर 100% नुसता वॉशिंग करायला बेदाना आला नव्हता. तुम्ही माल प्रॅक्टिस केलेली आहे. तुम्ही अफगाणिस्तानचा बेदाना, चायनाचा बेदाना भारतीय बॉक्समध्ये बसून तो अगदी तासगावच्या काही सौद्यामध्ये विकलेला आहे अशी माझ्याकडे माहिती आहे. म्हणजे ती बाजार समितीने चेक करावं. म्हणजे तुम्ही 100% हा. आणि मग दुसरी कारवाई ही जर स्पष्ट आहे तर तुम्ही या व्यापाऱ्यांना बेदाना असोसिएशन मधून अधून आणि कोल्ड स्टोरेज असोसिएशन मधनं पहिल्यांदा काढायला पाहिजे. म्हणजे ही तुम्ही कारवाई करायला पाहिजे. दुसऱ्या बाजार समितीने काय करावे, प्रशासनानं काय, कारण जो चुकीचा आहे शेवटी तुम्ही या जिल्ह्यातल्या या बेदाना उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवावरतीच मोठी झालेला आहे. म्हणजे तुमच्या अंगावरची कापडं सुद्धा या बेदाना उत्पादकांच्या श्रमातले, हे आपण मान्यच करायला पाहिजे. आणि मग सगळ्यांनीच मांडलं की बाबा आम्ही 50 वर्षापूर्वी काय होतो आणि तुम्ही काय, आता तुम्ही पैसे मिळवले याबद्दल आमचा दोष नाही, पण त्यातला काही वाटा हा बेदाना उत्पादक, द्राक्ष उत्पादकाकडे पण आला पाहिजे. ही माफक भूमिका आहे. आता यात बेदाना उधळला जात होता, तो पायदळी तुडवला जात होता, त्यासाठी आम्ही संघर्ष केला, मग ती रॅक आली आणि आज बेदाना तुडवायचा तरी थांबलेला आहे. आता यातला दुसरा बेदाण्याचं पेमेंट, आता जगात कुठेही गिव्ह अँड टेक आहे. म्हणजे कुठल्या मॉलमध्ये गेला किंवा अगदी रिलायन्समध्ये हे करताना सुद्धा 1 रुपया कमी मारला तरी बॅलन्स होत नाही. म्हणजे कुठेही 24 तासात पैसे शेतकऱ्याला दिलं पाहिजेत ही भूमिका आहे. बेदाण्याचं सुद्धा पैसे 24 तासात मिळाले पाहिजेत. पण आपण कायदा आणि व्यवहाराची सांगड घातली, बाबा तुमचा बेदाना सौदा झाल्यानंतर लगेच पेमेंट होत नाही, ती पार्टी घेऊन जात नाही, म्हणून आपण 21 दिवसाचा केला. आता 21 दिवसाचा पेमेंट केल्यानंतर सुद्धा तुमचे अनेक व्यापारी 21 दिवसात दादा पेमेंट करत नाही. मग आम्हाला तुम्ही वटाव ॲडव्हान्स देताना 2% घेताय आणि मग आमचं 40 दिवस वापरताय, 50 दिवस वापरताय, 60 दिवस वापरताय, त्याला पैसे द्यायला नको, बरोबर आहे का? त्याला सुद्धा 2% लावलं पाहिजे. म्हणजे हा दोष आहे दादा, हा दोष आहे. म्हणजे जगात आमचं पैसे तेवढं शेतकऱ्याचं कुणी पण वापरावं आणि तुमचं पैसे आहेत म्हणून तुम्ही 2% ना आमच्याकडनं घ्यावं, हा कुठला न्याय आला? बेदाना बॉक्स सगळ्या ह्याचं बारदानचं पैसे दादा बाजार समितीत 50% शेतकऱ्याला दिले जातात. मिरचीचं आलं, अन्य कशाचं पण आलं तर 50% दिले जातात. मग बेदाना बॉक्स सुद्धा बारदान धरूया, हा सुद्धा या सिस्टीम मधला दोष आहे. ते सगळंच 30-35 रुपये आमच्याच अंगावर घालताय, हाही दोष आहे. म्हणजे हे दोष दुरुस्त करून व्यापारी काय चोर आहे असे हे नाही, व्यापारी पण टिकला पाहिजे. बाजार समितीनं त्यात दादा तुमच्यासारखा एक द्राक्ष बागायतदारच इथं चेअरमन आहे, ही एक चांगली जमेची बाजू आहे. बाजार आता निश्चितपणानं बेदाना नियमनात नाही ही वस्तुस्थिती आहे, पण हा नियमनात नसताना सुद्धा आपण बाजार समितीत व्यवहार का करतोय? तर बाजार समितीचं त्याच्यावर नियंत्रण असावं, हा चांगल्याचा भाग आहे. म्हणजे तुम्ही पण त्याला सहकार्य करताय, शेतकरी पण करतात आणि बाजार समिती पण करतात. म्हणजे कायदा आणि व्यवहाराची सांगड घालून आपण हा बिझनेस करायला लागलोय. तसंच माझं सगळ्या व्यापारी बंधूंना विनंती आहे की 1700 टन बेदाना हा देशभरात साहेब बापना साहेब 100% बेदाना मुंबईला आणणार, मुंबईचा व्यापारी आणेल, लखनौचा आणेल, दिल्लीचा आणेल, 100% आणणार. पण त्याची नाळ या जिल्ह्यातल्या काबाड कष्ट करणाऱ्या बेदाना उत्पादक शेतकऱ्याशी नाही बापना साहेब, ती नाळ तुम्हा व्यापाऱ्यांशी आहे, बरोबर का? तुमच्या घरापर्यंत ते येतात, तुम्ही त्यांच्या घरापर्यंत जाताय. ह्या नाळ्याचं म्हणजे नैतिक कायदा आणि व्यवहाराची सांगड घातली तर कायदेशीरदृष्ट्या तुम्ही बरोबर ठराल. कारण आज जागतिकीकरण आहे, उदारीकरण आहे, त्यामुळे कोणी कुठला पण माल आणतोय, आणणार, विकणार ही वस्तुस्थिती आहे. पण जसं खाली आपण तासगाव आणि सांगलीच्या व्यापाऱ्यांनी बाबा बाहेरचा बेदाना आम्ही आणायचाच नाही, ही भूमिका ठामपणे नैतिकदृष्ट्या, मी कायदेशीरदृष्ट्या म्हणत नाही, नैतिकदृष्ट्या, कारण तुमची बेदाना उत्पादक शेतकऱ्यांशी नाळ आहे, ते तुमच्या बरोबर आहेत, तुम्ही त्यांच्या बरोबर आहे, म्हणून ही नैतिकता पाळून हा बेदाना परदेशातला कुठला आला नाही पाहिजे. आता तुम्ही जे सांगितलं आयात निर्यातीचं धोरण 100% आपल्याला केंद्र सरकारबरोबर प्रयत्न करावे लागतील. वाणिज्य मंत्री सुदैवानं महाराष्ट्रातले आहेत, मुंबईतले आहेत, पियुष गोयल. पियुष गोयलांना दत्ताभाऊ आपण सगळेजण द्राक्ष बागायतदार संघ, बापना साहेब तुमची बेदाना व्यापारी असोसिएशन, हे सगळे मिळून जर आपण गोयल साहेबांना ही भूमिका पटवून दिली, जसं शरद पवार साहेबांनी त्यावेळी द्राक्ष आणि बेदाना उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दिला, तसं पियुष गोयल साहेबांना आता त्यांना ही माहीतच नाही द्राक्षे कुठे पिकतात, बेदाना कुठे पिकतोय, त्याचं आयात निर्यात धोरण काय आहे, हे गोयल साहेबांना माहीत नसणार ही वस्तुस्थिती आहे. त्यांच्या जर आपण कानावर घातलं, त्यांना आपली स्पष्ट भूमिका पटवून दिली, पण हे एकाच काम नाही, सगळ्यांनी मिळून ते जर केलं तर 100% यातनं मार्ग निघेल. म्हणजे आयात निर्यातीच्या धोरणासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, आयात कर लावण्यासाठी तो आपण करूया.
व्यापाऱ्यांनी नैतिकदृष्ट्या, तुम्ही म्हणाल की कायदेशीरदृष्ट्या आम्ही योग्य आहे, पण नैतिकदृष्ट्या ती भूमिका आम्ही कुठलाही परदेशातला बेदाणा आणणार नाही, विकणार नाही. आणि मग कुणी वॉशिंगला आणला असला तरी त्यांना बापनासाहेब सांगायला पाहिजे की मुंबईच्या व्यापाऱ्याने हा बेदाणा आणलाय, वॉशिंगला या लागला होता, मी घेणार नाही. एवढी स्पष्ट भूमिका घ्यायला पाहिजे. तो वॉशिंगचा बेदाणा सुद्धा मी वॉशिंग करून देणार नाही. मग सांगली जिल्ह्यातच वॉशिंगचं युनिट आहे, सांगली जिल्ह्यातल्या एकाही वॉशिंग युनिटनं ते वॉशिंग करून दिलं नाही तर देशभर बेदाणा विकला जाणार नाही. म्हणजे ही पुढची भूमिका आपल्याला स्पष्टपणाने घ्यावी लागेल आणि मग ही नैतिकदृष्ट्या घ्यावी लागेल. मी म्हणत नाही कायदेशीरदृष्ट्या तुम्ही योग्य आहे, शेवटी तुम्हाला पण काहीतरी सॅक्रिफाईस करायला लागेल. कारण का या जिल्ह्यातल्या द्राक्ष आणि बेदाणा उत्पादकांनी तुमच्या समृद्धीमध्ये भर घातलेली आहे आणि तिघांनी मिळून हे चाक चालवलं तर गाडी 100% चालेल. आणि माल प्रॅक्टिस जी झालेली आहे त्याला कायदेशीर कारवाई करणं, 1700 टन जो बेदाणा आलाय तो जप्तच करणं आणि आता ज्यानं चूक केल्या त्याला शासन हे तुम्ही तुमच्या पातळीवर करा, प्रशासनिक पातळीवर आम्ही प्रयत्न करतो, सगळ्यांनी मिळून जर केलं तर 100% हे होईल. त्यामुळं द्राक्ष बागायतदार संघाचं, त्यांच्या संचालकांचं परत एकदा मी अभिनंदन करतो. आणि आज दादा तुम्ही पण यात म्हणजे बाजार समिती जरी आपण नियमनात नसलो तरी आपण कायदा आणि व्यवहाराची सांगड घालून हे करायला लागलोय. त्यामुळे बाजार समिती म्हणून यावर आणि माझी बापनासाहेब तुम्हाला व्यापाऱ्यांना बाजार समितीला हे आहे की शेवटी पणन सगळ्यांनाच कोल्ड स्टोरेजना अनुदान दिलेले आहे, बरोबर. आज जरी नियमन मुक्त असलं तरी ऑनलाईन सिस्टीम झाली पाहिजे सगळी. म्हणजे कुठल्या स्टोरेजमध्ये किती माल आला, कुणाचा आला, ते खरोखर रिकामा आहे नाही, हे बाजार समितीला तर किमान कळलं पाहिजे दादा. ही भूमिका म्हणजे ह्यात जर पारदर्शीपणा आणायचा असेल तर थोडंफार सॅक्रिफाईस सगळ्यांनी करणं आवश्यकता आहे. ते जर झालं नाही तर मग रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही. आणि ते रस्त्यावर उतरण्याची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटना यापूर्वी घेत आल्या, यापुढच्याही काळात आम्ही रस्त्यावर उतरूनची लढाई लढूच, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.